मित्रांनो, <laughs> तर हे बघा, मी आज काय बनवलं आहे, चिकन बिर्याणी बनवलेलं आणि दीदीला बसवलेले आहे तिथं.
चिकन बिर्याणी
बस म्हणलं पहिल्यांदा तू खा.
जेवायला.
तर हे बघा, पाहू शकता तुम्ही मस्तपैकी चिकन
कुकरमधली बिर्याणी.
कुकरमधली चिकन बिर्याणी. पाणी जास्त टाक म्हणते नाही दीदी, म्हणून पाणी जास्त टाकले. तिला लय असं सुकं सुकं नाही आवडत, तिचं लय मोठं प्रॉब्लेम.
आणि बिर्याणी चिकटच छान लागते.
तर हे दिल्ली राईस तांदूळ आणलेला आहे मी. खरं तर असं सुकं सुकं बनायला पाहिजे, पण दीदीला आवडतं असं पाणी पाणी जास्त नाही का, तिला जास्त नाही आवडत. तर अगं जास्त पाणी टाकायला लावलं मॅडमने, तर असं बनलेलं आहे कुकरमधली चिकन बिर्याणी. तर या खायला तुम्ही. झालं का तुझ्या आवडीचं? कसं वाटतंय?
एक नंबर. आणि वास पण खूप भारी येते.
खा बरं.
आता खाते मी, गरम आहे म्हणून एकच हात थोडंसं.
खा खा,
कोणली गरम आहे.
फुकून खा मग.
हा,
टेस्ट सांग मला.
एकच नंबर झाली.
तुला नाही आवडत ना जास्त, हे पण नाही आवडत ना तिखट, तर मिडियमच बनवले.
लय भारी झाली पण बिर्याणी.
Thank you thank you. चला तर मित्रांनो, मग या बिर्याणी खायला कुकरमधली आपली साधी सिंपल अर्धा तासात तयार केले बरं का मी, फक्त ओनली ऑन अर्धा तासात तयार झालेली आपल्या कुकरमधली चिकन बिर्याणी. कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला सांगा कमेंटमध्ये. चला तर बाय.
बाय.